तुम्ही गुरुजी ऊर्जाबद्दल बोलताय, तर एक माझा असा प्रश्न आहे की बरमुडा ट्रँगल, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे तिथे काय कोणत्या प्रकारची ऊर्जा आहे?
गुरुत्वाकर्षणाचा जो फोर्स आहे तो एक वेगळ्याच पद्धतीने त्या ठिकाणी जाणवतो आणि हा काही हजार किलोमीटरचा जो काही समुद्र आहे बरमुडा ट्रँगल, तर याच्यामध्ये ऊर्जा अशी खेचली जाते. त्यामुळे त्याच्या त्या लेअरच्या वरतून जेव्हा विमान उडतंय तेव्हा आतापर्यंत जवळजवळ 60, 70, 75 विमानांपर्यंत बातमी ऐकली असेल तुम्ही की 75 विमान, काही पाणबुड्या त्या ठिकाणी खेचल्या गेल्या आहेत. आता ते ऊर्जेचं एवढं कनेक्शन बिल्ट होतं त्या ठिकाणी, जशी ऊर्जा आपल्या पृथ्वीची अशी वाहत असते तशी त्या ठिकाणी ती आतमध्ये खेचली जाते. त्यामुळे काही लोक म्हणतात की ते हे म्हणजे टाइम ट्रॅव्हल पण एक प्रकार आहे. आता टाइम काय प्रकार म्हणजे मला जेवढं समजतंय त्याच्यातनं मी असं सांगेल की सकाळी सूर्य उगवतो, या सूर्यामुळे आपल्याला खरा वेळ कळतो. जर कधी सूर्योदय झालाच नाही, रात्रच असेल तर आपल्याला टाइम कळेल का?
नाही.
नाही कळणार. तसं ते त्या ब्रह्मांडातून दुसऱ्या ब्रह्मांडामध्ये, दुसऱ्या गॅलेक्सीमध्ये जाण्याचं एक माध्यम जे आहे ते म्हणजे ते बरमुडा ट्रँगल असं मला वाटतं. असे खूप रहस्य आपल्या पृथ्वीवर की जे आपण अजून डिस्कवर केलेले नाही आहेत. आपल्याला अजून तिथपर्यंत पोहोचायचे म्हणजे 7च आश्चर्य माहिती पडलीत, असे अजून हजारो आश्चर्य आहेत या जगामध्ये. आपण अभ्यास केला तर आपल्याला नक्कीच त्याच्यामध्ये संशोधन करण्यासाठी खूप स्कोप आहे.